श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अस्मिता ब्लाउज क्रिएशन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणी, इथे तुम्हाला बरीचशीच ब्लाऊज दिसत आहेत, तर त्यातली बघा प्रत्येक साईजनुसार ही ब्लाऊज आहे। ती हा बघा 26 साईजचा ब्लाऊज आहे। आता हे ब्लाऊज तुम्ही विचारत असाल हे ब्लाऊज कशावरचे, तर मैत्रिणींनो हे ब्लाऊज आहे नऊवारी साडीवरचे। तर अशा पद्धतीप्रमाणे प्रत्येक साईजनुसार 26, 28, 30, 32, 34, 36 साईजपर्यंत हे ब्लाऊज मी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीप्रमाणे प्रत्येक साईजनुसार मला हे ब्लाऊज तयार करायचे आहेत। प्रत्येक साईजनुसार प्रत्येक कलरचे, आता येलो, ब्ल्यू, आता हा ग्रीन कलरचे माझे झालेले आहेत, तर आता अजून 4-5 कलरचे माझे ब्लाऊज हे शिवून व्हायचे आहेत। तर अशा पद्धतीप्रमाणे बघा हा 36 छातीचा ब्लाऊज आहे। तर त्या पद्धतीप्रमाणे मी आज तुम्हाला याची कटिंग आणि stitching दोन्ही व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहावा। तर मैत्रिणींनो चला तर मैत्रिणींनो सुरुवात करूया आपण कटिंगला आणि पूर्ण डिटेलमध्ये याचं कटिंग आणि stitching तुम्हाला मी सांगितलेलं आहे। तर खूप हे नऊवारी साडीचे ब्लाऊज आहेत मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे आता आपण इथे बरेचसे साड्यांचे कलर आहेत बघा, हे माझ्याकडे आलेले आहेत अशा पद्धतीप्रमाणे। तर इथे बघा आपण कटिंग करायला सुरुवात करूया। पहिल्यांदा मी आता तुमच्यामध्ये पहिल्यांदा मी छोटी साईज घेतलेली आहे। छोटी साईज म्हणजे 28 साईजचा इथे मी ब्लाऊज कटिंग करणार आहे। तर त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा मी 28साठी आपल्याला 7ची घडी आणि त्याच्या पुढे 2 इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे एक्स्ट्रा। त्या पद्धतीप्रमाणे मी घडी टाकून घेतली। तुम्हाला जर इथे दिसत नसेल तर मैत्रिणींनो जरा तुम्ही झूम करून बघू शकता, कारण की थोडासा कॅमेरा लांब झालेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही झूम करून बघितलात तर त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित दिसेल। आता इथे उंची मात्र मी किती घेतलेली आहे, हा ब्लाऊज कमीत कमी 4, 5 ते 6 वर्षाच्या मुलगीला हा ब्लाऊज सहज बसतो। किती छातीचा, 28 छातीचा। त्याच्या पुढे मी 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे, म्हणजे 28 आणि 2 30 होतो। त्या पद्धतीप्रमाणे 28 छातीचा 4, 5, 6 वर्षापर्यंत मुलगीला हा सहजपणे ब्लाऊज बसतो। आता उंची बघा इथे किती ठेवलेली आहे, उंची मी ठेवलेली आहे 11 इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेली आहे मी 1 इंच, 4.5 इंच मी मुंडा खोली घेतलेली आहे। कमीत कमी आता इथे मी 28 छातीसाठी 3 ते 4 वर्ष होतात, पण त्या पद्धतीप्रमाणे 2 इंच एक्स्ट्रा ठेवले तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही 6 वर्षापर्यंत ॲक्युरेटली ते ब्लाऊज बसतं। मुंडा खोली मी पण इथे 4.5 इंच घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर इथे बघा मी त्याच्या पुढे 2 इंच, आता इथे छातीच्या घडीचा चौथा भाग टाकून घेतला 7 इंच आणि कंबर आपली आहे 24, 24चा चौथा भाग 6 इंच, 1 इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण मार्किंग करून घेतलं आणि मार्किंग करून घेतल्यानंतर पहिल्यांदा काय करूया आपण, जेवढा लागणार आपल्याला जे अस्तर आहे ते व्यवस्थित कट करूया आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे पुढची मापे टाकून घेऊया। इथे बघा मैत्रिणींनो, दोन्ही पार्ट मी घेतलेले आहेत, बंद घडीवरती आपण मापे टाकलेले आहेत, दोन्ही भाग एकत्र आपण कट करायला घेतलेले आहेत। 4 फोल्डमध्ये मी घडी घातली होती, तुम्हाला दिसलं असेल त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही। आता इथे बघा आपण मुंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे। मुंढ्याला आकार देण्यासाठी पहिल्या मुंढ्याचा आकार मी 1.25 इंचावरून दिलेला आहे, कारण की लहान साईज असल्यामुळे त्याच्यामुळे ती काही जास्त हे नसते। त्या पद्धतीप्रमाणे बॅक साईडचा मुंडा म्हणजे पाठीमागच्या मुंढ्याचा आकार 1.25 इंचावरून आणि 0.75 इंचावरून आतल्या मुंढ्याचा आकार मी दिलेला आहे। आता इथे बघा गळा रुंदी मी 2 इंच घेतलेली आहे। आता गळा रुंदी 2 इंच घेतलेला आहे, पाठीमागचा गळा मी इथे 6 इंच ठेवलेला आहे आणि पुढचा गळा मी इथे 4 इंच ठेवलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही मार्किंग मी करून घेतलेले आहेत आणि गळ्याला दोन्ही आकार आपण गोलाकारच दिलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही मार्किंग करून झाल्यानंतर आत्ताच आपण खालचे इथे बघा खालचे टक्स मारणार आहोत। आता पहिल्यांदा आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार कट केल्यानंतर बॅक साईड पहिल्यांदा बाजूला करून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार आपण व्यवस्थित कट करूया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आपला पुढच्या मुंड्याचा आकार कट करून झालेला आहे। आता इथे जर तुम्हाला 30 छातीसाठी कटिंग करायचं असेल मैत्रिणींनो, इथे लक्षात घ्या आपण 2 इंचावरून गळा रुंदी घेतलेला आहे, पाठीमागचा गळा मी 6 इंच घेतलेला आहे। आता इथे बघा आपल्याला टक्स पॉईंट द्यायचे आहे। टक्स पॉईंट दिल्यानंतर फिटिंगच्या साईडने आपण अर्धा इंच वरती ही अशा पद्धतीप्रमाणे फिटिंगच्या साईडने अर्धा इंच वरती घेणार आहोत। आता तुम्हाला इथे सॉरी मैत्रिणी, इथे तुम्हाला टक्स पॉईंट दिसत नाही आहे, तर टक्स पॉईंट मी सांगतोय बघा 3.5 इंच 4 इंचावरती टक्स पॉईंट घ्यायचा आणि उंची त्याची 5 इंच घ्यायची। टक्सची उंची इथे मी 5 इंच घेतलेली आहे बघा। दोन्ही टक्स सेम त्याच पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच टक्ससाठी, कारण 1 इंच आपण शिलाई मार्जिन ऑलरेडी घेतलेलंच आहे। त्या पद्धतीप्रमाणे पुढचा गळा पण मी कट करून घेतला। आता दोन्ही कटिंग आपले झालेले आहे, पुढचा गळा सॉरी मैत्रिणींनो, पुढचा भाग पाठीमागचा भाग त्या पद्धतीप्रमाणे। आता पाठीमागचा मुंड्याचा आकार मी मोजून घेतला, तर इथे मला मुंड्याचा आकार आलेला आहे 6 इंच। त्या पद्धतीप्रमाणे आता आपण घडी कशी टाकायची, तर 7 इंचाची आपली घडी आहे, तर 7.5 इंच म्हणजे अर्धा इंच जास्त घ्यायचं, 7.5 इंच घ्यायचं। आणि त्या पद्धतीप्रमाणे बाहीचं कटिंग करण्यासाठी बघा इथे बाहीचं कटिंग करण्यासाठी 4 फोल्डमध्ये मी घडी घातलेली आहे, 7.5ची घडी टाकलेली आहे इथं आणि दोन्ही भाग म्हणजे दोन्ही बाही आपण एकदम कट करणार. तर बाही उंची जेवढी तुमची असेल त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्या। माझी बाहीची उंची तर 5 इंच आहे, मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं। तिथून पुढे सरळ रेषा आखून घेतली आणि वरती कॅप हाईट म्हणून मी 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे बाहीचा आकार देऊन घेतला। आता बाहीचा आकार तो व्यवस्थित मी दिला, तो चेक केला मी। आता वरून कोपऱ्यापासून बाही चेक केल्यानंतर माझी जी गळा मी जो मुंडाकोली मोजला होता 6 इंच, त्या पद्धतीप्रमाणे मी चेक केलं, ती आहे का बरोबर बघितलं तर ती एकदम बरोबर आली। तर अशा पद्धतीप्रमाणे मी, कारण की बरेचसेच मी ब्लाऊज कट केले, त्या पद्धतीप्रमाणे मी इथे अशा पद्धतीप्रमाणे हा पाठीमागचा आणि पुढचा मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे बाहीवरती। आता ही बाहीचं कटिंग झालं, पुढचा पाठीमागचा भाग सगळे कट झाले। आता आपला हा 28 छातीचं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे, पुढचा भाग आणि पाठीमाग। आता त्या पद्धतीप्रमाणे मेन फॅब्रिकवरती मी कटिंग सगळं करून घेणार आहे आणि तुम्हाला ह्याच्यानंतर लगेच stitching चा व्हिडिओ चालू करायचा आहे। तर इथे बघा सरळ भागावरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे। हा पाठीमागचा भाग आहे, आपल्याला पाठीमागच्या भागावरती मी काट घेतलेले आहेत। आता जसा आपण गोलाकार गळ्याला आकार दिलेला होता त्या पद्धतीप्रमाणे आपण गळ्याचा गोलाकारचा पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। आता 6 इंचाचा आपला गळ्याचा आकार आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतली। खालच्या भागावरती पण पूर्णपणे बघा खालून कमरेकडच्या साईडने पण शिलाई करून घेतली। आता पूर्णपणे भाग हा सरळ भागावरती आतमध्ये अस्तर आपण पलटी करून टाकायचा आणि सरळ भाग हा वरती व्यवस्थित। आता इथून आपण गळ्याकडच्या साईडला पहिल्यांदा दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप बघा अशा पद्धतीप्रमाणे इथे तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार करू शकता, असं काही नाही आहे। आता इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक हे दोन्ही पहिल्यांदा कडेने पूर्णपणे शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। बऱ्याचशाच वेळेला माझ्या मैत्रिणींना समजत नाही की लहान साईजमध्ये आपल्याला शोल्डर किती घ्यायचे, मुंडाकोली किती घ्यावी, त्या पद्धतीप्रमाणे सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळालेली आहे। त्याच्याबरोबर stitching सुद्धा झालेलं आहे। कशा पद्धतीप्रमाणे आपण हा भाग तयार करायचा तेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। तर व्हिडिओ मैत्रिणींनो खूप सुंदर असा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामध्ये माहिती मिळालेली आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा खालचे टक्सचं मार्किंग आपण अर्धा अर्धा इंचाचं दोन्हीकडे आणि 4.5 ते 5 इंचाचं आपण इथे टक्स घ्यायचं आहे। आता दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे हे बघा, दोन्हीकडे टक्स देऊन झालेले आहे आणि आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। आता पुढचा भाग सेम त्याच पद्धतीप्रमाणे खालच्या बाजूने पहिल्यांदा कमरेकडच्या बाजूने मी शिलाई करून घेतली। गळ्याकडच्या बाजूने पूर्णपणे जो गळ्याचा आकार दिलेला आहे तो व्यवस्थित मी शिलाई करून घेतला। आता शिलाई करून झाला, आतला जो आहे आकार तो व्यवस्थित कट केला। खालच्या कमरेकडच्या बाजूचे जास्त एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट केलं। आता अस्तर आतमध्ये पलटी करून वरती सरळ भागावरती पूर्णपणे आपण आता एकदा शिलाई करून घ्यायची, म्हणजे दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार होतो। हे बघा, मी दाब टीप देऊन घेतली। आता इथे बघा आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीवरती शिलाई करून घेऊया मगाच्या पद्धतीप्रमाणेच, आणि पूर्णपणे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे। तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणत्याही साईजचं जर का कटिंग हवं असेल, आता मी हे 28 साईजचं दाखवलेलं आहे, 30 साईजचं, 32 साईजचं किंवा 36 साईजचं जर कटिंग करायचं असेल तर त्या पद्धतीप्रमाणे 32 साईजला तुम्ही 30-32 साईजला तुम्ही 4.5, 30 साईजला 4.5 इंचच घ्या मुंडा खोली आणि शोल्डर। 32 साईजलाच मैत्रिणींनो तुम्ही 4.75 इंच घ्या शोल्डर आणि मुंडा खोली, थोडासा मुंडाचा आकार खाली गेला तरीसुद्धा चालेल त्या पद्धतीप्रमाणे। आणि 32, 34, 36 साईज झाली आणि 34 आणि 36 साईजला तुम्ही 5 इंच शोल्डर घ्या किंवा 5.5 इंचसुद्धा घेतली तरीसुद्धा चालेल। आता टक्सचे पॉईंट मी मार्किंग करून घेतलं अर्धा अर्धा इंचाचे आणि टक्सची उंची मी 5 इंच इथं घेतलेली आहे। दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, हे बघा दोन्ही भाग सेम आहेत, चेक केले मी। आणि मध्यरेषावरून आपण आता इथे कट करून घ्यायचं आहे, कारण की तिथे आपल्याला हुक आणि आयपट्टी जोडायची आहे। आता नेहमी मी माझ्या डाव्या हाताला बघा हुक पट्टी असते आणि उजव्या हाताला आयपट्टी असते, त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती मी पट्टी सरळ ठेवून घेतली, उलट पट्टी वरती आहे बघा, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची आणि दोन्हीकडे आपले फिनिशिंग झालेले आहे त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे आपल्याला पट्टी फोल्ड करावी लागणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण दाब टीप देऊन घेऊया। हे बघा इथे दाब टीप व्यवस्थित देऊन घेऊया आणि आतमध्ये पट्टी दुमडून घ्यायची, म्हणजे आपली ही अर्धा इंचाची आतमध्ये पट्टी अशा पद्धतीप्रमाणे हुक पट्टी तयार होते।
तर मैत्रिणींनो, खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेले कशा पद्धतीप्रमाणे आपलं हे फिनिशिंग करायचं आहे। तर इथे बघा आपली हुक पट्टी जोडून झालेली आहे। तर आय पट्टीसाठी त्याच पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती उलट भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची, कारण की पट्टी ही आपली बाहेरच्या साईडला दुमडणार असते। त्या पद्धतीप्रमाणे उलट भागावरती ही सरळ पट्टी ठेवायची असते। तुम्ही कशी पण जोडू शकता त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही तुमच्या सोयीनुसार जोडायची, तुम्हाला जशी सोपी जाते त्या पद्धतीप्रमाणे। मी नेहमी अशी जोडते पट्टी, त्या पद्धतीप्रमाणे आपला हात जसा बसलेला असतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ही शिलाई करायची असते। तर मैत्रिणींनो इथे बघा अर्धा इंचाची पट्टी आपण बाहेर काढायची असते आय पट्टी, आणि हुक पट्टी आपण आतमध्ये जोडायची असते। त्या पद्धतीप्रमाणे ही आय पट्टी आपली जोडून झालेली आहे। दोन्हीकडच्या बाजूला आपण फिनिशिंग झालेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे दुमडून आपण पट्ट्या घेतलेल्या आहेत। दोन्ही भाग चेक करून घेतले, व्यवस्थित आहेत। आता इथे बघा पाठीमागचा आणि पुढचा भाग चेक करून घ्यायचा, कुठे कमी जास्त होत असेल तर। पहिल्यांदा शोल्डरकडच्या बाजूने इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी अर्धा इंच शोल्डरमध्ये आपण हे करायचं आहे। बघा शोल्डर जोडून घ्यायचे आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे मी शोल्डर जोडून घेतल्या दोन्हीसुद्धा। अर्धा इंचाचं मार्जिन आपण पकडलेलं असतं, नेहमी लक्षात ठेवा। मागे पुढे शिलाई करून पक्की केली शिलाई। आता इथे बघा दोन्ही शोल्डर व्यवस्थित आहेत का ते चेक करायचे, मागे पुढे झाले असतील तर कट करायला लागणार आहेत आपल्याला। तर इथे दोन्ही शोल्डर आपल्या बरोबर। आता आपण बाही जोडून घेणार आहोत। बाहीसाठी इथे बघा दोन्ही भाग, आता इथे बघा पुढचा भाग पुढचा भाग अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायची। विरुद्ध दिशेला दोन्ही भाग ठेवायचे नेहमी। अस्तरवरती सरळ भागावरती पहिल्यांदा अस्तर ठेवून घ्यायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा आता मी सांगितलं तुम्हाला कशा पद्धतीने विरुद्ध दिशेला दोन्ही पुढचे भाग ठेवून घ्यायचे आणि अस्तर सरळ भागावरती ठेवून झाल्यानंतर आतमध्ये पलटी टाकायचा। जसं रेग्युलर आपण ब्लाऊजला बाहीला अस्तर जोडतो त्या पद्धतीप्रमाणे इथे आपण अस्तर जोडून घ्यायचं आणि आतमध्ये पण आपण शिलाई करून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन असतं ते व्यवस्थित नंतर आपण कट करून टाकायचं। आता इथे बघा अस्तरवरती आतमध्ये मी शिलाई करून घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग केला तर माझी आता तुम्ही स्टिचिंगच्या बाबतीत पण तुम्ही बघा अशा पद्धतीप्रमाणे बाही एकावर एक ठेवून घ्यायची, कारण की मागे पुढे कुठलीच बाही होत नाही किंवा कमी जास्त होत नाही। आता इथे बघा परत एकदा मी मुंड्याचा आकार चेक करून घेणार आहे। पुढच्या मुंड्याचा आकार थोडासा कमी होता, त्या पद्धतीप्रमाणे मी हा शेप देऊन घेतलेला आहे, कारण की बऱ्याचशाच वेळेला असं होऊ शकतं. त्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण ज्या वेळेला बाही जोडणार त्या पद्धतीप्रमाणे या छोट्या छोट्या गोष्टी ह्या चेक करायचा. आता बाही पहिल्यांदा चेक करून घेतली मी, व्यवस्थित आहे का, पुरते का, कारण की बऱ्याचशाच वेळेला आपण कारण पहिल्यांदा हे चेक करणं महत्त्वाचं असतं, नाहीतर बऱ्याचशाच वेळेला, कारण की मी जे बाहीचं कटिंग दाखवते ते नेहमी परफेक्टच असतं मैत्रिणींनो। बरेचसेच बाहीचे व्हिडिओ माझे चॅनलवरती अपलोड आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नेहमी अशा पद्धतीप्रमाणे कटिंग करत जा, म्हणजे तुमची कुठेही बाही कमी आणि जास्तसुद्धा होणार नाही। तर इथे बघा मैत्रिणींनो, दोन्ही बाही मी जोडून घेतलेल्या आहेत। आता त्याच्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरती सरळ बाही ठेवलेली आहे आणि जशी रेग्युलर आपण नॉर्मल बाही जोडतो त्या पद्धतीप्रमाणे मी बाही जोडून घेतलेली आहे। आणि आता आपण जसं मार्किंग केलेलं होतं, पहिल्यांदा आपण इथे बघा, पहिल्यांदा सरळ उलट भागावरती पहिल्यांदा म्हणजे सरळ भागावरती पहिल्यांदा शिलाई करून घेतली आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये फिटिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे। जेवढी फिटिंग आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण फिटिंगची शिलाई करून घेऊया आणि फायनली आपला ब्लाऊजचा लुक बघूया। खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपला रेग्युलर किती फिनिशिंगच्या साहाय्याने सुंदर तयार झालेला आहे बघा मैत्रिणींनो। याच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर शेअर करत जा आणि प्लीज मैत्रिणींनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। बघा इथे आपला फिटिंग झालेला आहे व्यवस्थित ब्लाऊज। मी सिंगल टिप मारलेली आहे, त्याच्यापुढे एक डबल टिप मारलेली आहे, दोन दोन टिपा मी मारून घेतलेल्या आहेत। बघा आता हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे। तर मैत्रिणींनो बघा किती सुंदर असा आपला परफेक्ट फिनिशिंगच्या साहाय्याने ब्लाऊज झालेला आहे, कुठेही काही नाही आहे, किती व्यवस्थित एकदम सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे बघा। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। तुम्हीही खूप सोप्या पद्धतीत हा ब्लाऊज शिवून बघा, काही शंका असेल तर नक्की विचारा आणि कोणत्या साईजचं तुम्हाला कटिंग हवं असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, तोही व्हिडिओ मी नक्की चॅनलवरती अपलोड करेन। तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।